दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता सगळ्यांनी व्हिडिओला टच केले तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. कोणत्याही प्रकारचा जो त्रास असेल तो फक्त 2 मिनिटांमध्ये तुमचा त्रास होईल. तुम्ही कोणत्याही इष्ट देवी देवतांची सेवा करताय आणि सेवा घरामध्ये चालू केल्यानंतर तुम्हाला शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, असे फटके बसतात, तर तो त्रास कसा दूर करायचा हे दादाच्या अनुभवातून सांगणार आहे. तुम्हाला पुस्तकी ज्ञान मी तुम्हाला इथं शिकवणार नाहीये, तर अध्यात्मामध्ये पुढे कसं जायचं, अध्यात्म जीवनामध्ये कसं टिकवून ठेवायचं आणि त्या अध्यात्मामध्ये आपल्याला भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यायचं हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही दत्त महाराजांची भक्ती करताय तर निश्चित तुम्ही सगळ्यांनी समजा की कुठेतरी लाखो जन्माची पुण्याई आपल्या मागे उभी आहे, म्हणून आपण स्वामी सेवेत, दत्त सेवेत आलेलो आहे. हे कार्य दत्त आईचं आहे, म्हणून दादा तुमच्या समोर बसलेला आहे. तुम्हाला सांगायचं की तुमची लाखो जन्माची जी पुण्याई आहे त्याचमुळे तुम्ही या व्हिडिओला क्लिक केलेला आहे. आता अनेक लोकांना दत्त सेवा चालू केल्यानंतर त्रास होतो. कुणी 3 दिवस झालं दत्त सेवा चालू केली, कुणी 10 दिवस, 15 दिवस, महिना, 2 महिने, 3 महिने सेवा करते आणि त्या सेवेतनं त्या व्यक्तीला शारीरिक त्रास चालू झाला. तो व्यक्ती अगदी अस्वस्थ आहे असं त्याला जाणवू लागलं. तो दवाखान्यात जाऊ लागला, डॉक्टरांना दाखवू लागला, ट्रीटमेंट करू लागला, सर्व MR असेल, CT scan असेल, सगळं केलं, रिपोर्ट सर्व नॉर्मल आहेत, पण त्या व्यक्तीचा त्रास थांबत नाहीये. तर त्या व्यक्तीनं जीवनामध्ये केलं काय पाहिजे हेच मी माझ्या अनुभवातून सांगणार आहे. जर तुम्ही माझे जुने व्हिडिओ पाहिले असतील, आता मी तुम्हाला सांगतो माझ्या जीवनातली गोष्ट. 2019 डिसेंबर महिना, डिसेंबर महिन्यापासून मी दत्त महाराजांच्या सेवेमध्ये आलो ते मार्च 2020, 4 महिन्याचा कालावधी. या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये दत्त सेवा चालू घरामध्ये केली. आता दत्त सेवा चालू केल्यानंतर पहिले मी विठ्ठल सेवा करायचो, राम सेवा करायचो, मला एवढे त्रास नव्हते झालेले कधी जीवनामध्ये. त्रास व्हायचेच, भगवंताची भक्ती, ईश्वराची शक्ती जर आपण आपल्याकडे बोलवतोय तर नकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला असणाऱ्या त्या आपल्याला त्रास देणार आहेत. ज्यावेळेस मी दत्त महाराजांची भक्ती घरामध्ये चालू केली तर मी असं जाणवलं, मला असं दिसून आलं की माझ्याबरोबर काहीतरी गलत व्हायला लागलेलं आहे, काहीतरी चुकीचं व्हायला लागलेलं आहे. मी तर भक्ती प्रामाणिकपणे महाराजांची करतोय, माझ्याकडून काही गोष्टी चुकत नाहीये, मी सर्व नियम पाळतोय, पण मला शारीरिक त्रास का होतोय याचा उलगडा लागत नव्हता. अक्षरशः तुम्हाला सांगतो, या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये मला प्रचंड प्रमाणामध्ये अगदी जुलाब व्हायला सुरुवात झाली. दिवसातून 7 ते 8 वेळा मला जुलाब व्हायचे, अक्षरशः पाणी नुसतं पडायचं. त्यावेळेस मी विचार करायचो की माझ्याकडून काय चुकतंय. त्यावेळेस ही मी दत्त नाम सोडलं नाही, मुखामध्ये कंटिन्यू दत्त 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 चालू असायचं. डॉक्टरांनाही दाखवलं, डॉक्टर म्हणले सर्व रिपोर्ट नॉर्मल आहेत, गोळ्या घ्या, ट्रीटमेंट घ्या, होईल बरं. पण काही उपयोग झाला नाहीये. अक्षरशः थकलो शेवटी. थकल्यानंतर आता सूचना आहे, आता शेवटचा डॉक्टर म्हणजे जगाचा मालक. आता जगाचा मालक म्हणजे सुप्रीमो आपण म्हटलं तरी चालेल. देवी देवतांचे आराध्य स्थान जे आहे ते म्हणजे दत्त महाराज आहेत. ब्रह्मा विष्णू महेश या तिघांचं स्वरूप अक्षरशः आपले दत्त महाराज आहेत. यांच्या पुढेही कोणी नाही आणि यांच्या मागेही कुणी नाहीये. अक्षरशः या जगाचे मालक असणारे जे दत्त महाराज आहे त्यांच्याकडे मी धाव घेतली, कारण आता असह्य झालेलं होतं. या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये अक्षरशः माझे 25 किलो वजन कमी झालेलं होतं. आता सगळ्यांनी माझे जुने व्हिडिओ पाहिले, त्यावेळेसची तब्येत बघा आणि आत्ताची तब्येत बघा, जमीन आसमानाचा फरक तुम्हाला दिसून येईल. कारण त्यावेळेस दत्त महाराजांनी माझी एवढी परीक्षा घेतली, एवढी परीक्षा घेतली की अक्षरशः मला अंथरुणातून उठवत नव्हतं. तरीही मी कामाला जायचो, व्हिडिओ बनवायचो, लोकांशी फोनवर बोलायचो. ही परीक्षा होती माझ्या जीवनातली आणि मी त्याच्यामध्ये नक्कीच पास झालो असेल म्हणून महाराजांनी माझा तो त्रास सर्व दूर काढला. कारण माझ्या घरावरही काही ना काहीतरी केलेलं होतं. वडिलांचा अनुभव मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे जुन्या, आणि तीच बाधा मलाही थोडीशी लागलेली होती, पण दत्तसेवेत आल्यामुळे सर्व काही मंगल कार्य झालं. आता दत्तसेवा चालू केल्यानंतर आपल्याला मिळणार आहे काय, प्राप्त काय होणार आहे? अनेक लोक म्हणतात की आपल्याला दत्तसेवा चालू करायची, पण तुम्ही कशासाठी करताय हे पहिलं मनाला विचारा. कारण इतर शेजारी पाजारी किंवा मित्र मैत्रीण कुणीही नातेवाईक भक्ती करतात म्हणून तुम्ही म्हणताय त्यांचं चांगलं झालं म्हणून मला दत्तसेवा चालू करायची, दत्त महाराजांमुळे माझे त्यांचं चांगलं झालंय माझंही चांगलं होणार आहे असं तुम्ही विचार करता. पण असं विचार करून कधीही भक्ती करू नका. त्याने केलं म्हणून तुम्ही करू नका.
पहिलं तुम्ही स्वतःला ओळखा. ओळखल्याशिवाय तुम्हाला भगवंताला ओळखता येणार नाहीये. आधी भगवंताची भक्ती चालू करा. आता भगवंताची भक्ती मी सांगितलेली आहे कशी करायची. गुरुचरित्र 14वा अध्याय, 18वा अध्याय, शिवलीला अमृत 11वा अध्याय, 3 अगरबत्ती लावायची, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करायचं, अगरबत्ती संपस्तोपर्यंत. याच्यातून भगवंताची प्राप्ती होते. छान छान अनुभव येतात, भगवंताचं स्वरूप आपल्याला दिसतं आणि भगवंत सर्व संकटातून सर्व बाधातून आपल्याला बाहेर काढतात. हे अनेक लोकांचे, लाखो लोकांचे दिव्य अनुभव आहेत, हे आपल्या चॅनलला पडलेले आहेत. हे तुम्ही वेळ भेटल्यावर निश्चित सगळ्यांनी बघा. आता ही तुम्ही सेवा जीवनामध्ये करताय तर याच्यातून आपल्याला मिळणार आहे काय? पहिलं म्हणजे आत्मज्ञान मिळणार आहे. आत्मज्ञान ही गोष्ट खूप मोठी आहे बरं का. हे आत्मज्ञान मिळवण्यासाठी मनुष्याला लाखो जन्म घ्यावे लागतात. लाखो जन्मामध्ये मोठं पुण्य कार्य करावं लागतं. त्यावेळेस हे आत्मज्ञान त्या जीवाला त्या जीवनामध्ये भेटत असतं. हे आत्मज्ञान मिळवणं खूप अवघड गोष्ट आहे आणि सोपीही गोष्ट आहे. जो मनुष्य प्रामाणिकपणे ईश्वरांच्या चिंतनामध्ये राहतो, भक्तीमध्ये राहतो, ध्यान साधना करतो, त्याला भगवंताशिवाय दुसरं काहीही आठवत नाहीये आणि तो भगवंताशिवाय काहीही मागत नाहीये. मला भगवंत फक्त पाहिजे अशी ज्याची धारणा होते त्याला निश्चितच आत्मज्ञान मिळतं. आत्मज्ञान म्हणजे 3 प्रश्न मी तुम्हाला नेहमी सगळ्यांना सांगत असतो. मी कोण आहे, मी कशासाठी आलोय आणि मला करायचंय काय? शेवटी हा मनुष्य देह धारण केलेला आहे, हे सौंदर्य तुमच्या समोर बसलेलं आहे, सुंदर चेहरा आहे, दत्त नामाचं तेज तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दिसत असेल, पण शेवटी हे चमडं जर बाजूला केलं तर तुम्ही पाचाल की हाडांचा सापळा आहे. आपण अनेक लोकांवर प्रेम करतो आणि ते लोक आता सौंदर्याने भरलेले आहेत, ते सुंदर आहेत, पण ते जीव जर त्यांचं मांस बाजूला निघून गेलं, त्यांचा सापळा दिसला तुम्हाला समोर, तर तुम्ही त्यांच्यावर प्रेम करचाल का? अगदी ती अवस्था मनुष्याची होणार आहे. म्हणून आपण कुणावर प्रेम केलं पाहिजे? आपण प्रेम केलं पाहिजे त्या परमपितावर, परमेश्वरावर, आपल्या मालकावर, जगाच्या मालकावर आपण प्रेम केलं पाहिजे. दत्त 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 आपण चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, तरच ते दत्त नाम आपल्यासाठी कार्य करणार आहे. आता हे झालं तुम्हाला आत्मज्ञानाचं सांगितलं. दुसरं म्हणजे वैराग्य. आता वैराग्याची परिभाषा माझी वेगळी आहे. तुम्ही पाहिलं असेल वैराग्य, वैरागी कसे असतात, वैराग्याची व्याख्या आपल्या समाजामध्ये कशी आहे. वैराग्य म्हणजे जे लोक समाजापासून दूर राहतात त्यांना आपण साधू संत म्हणतो, तपस्वी म्हणतो, ऋषीमुनी म्हणतो. ते लोक 12-12 वर्षाचे असे 3-3 तप करतात भगवंताच्या प्राप्तीसाठी. किती उपवास धरतात, किती शरीराला त्रास देतात, यातना करून घेत असतात, तरीही त्यांना भगवंताची प्राप्ती होत नाहीये, तरी ते लागूनच राहिलेले असतात. त्यांचं ध्येयच असतं की मला ईश्वराची प्राप्तीच पाहिजे, मला भगवंत पाहिजेच, आणि ते कठोर तपस्या करत असतात. दत्त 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 दत्त, राम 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 ते जीवनामध्ये जपत असतात. 12 वर्षाचं एक तप असतं, असे 3-3 तप करतात, 36-36 वर्षाचं तप करतात. कुणी पाण्याचा त्याग करतं काही कालावधीसाठी, कुणी अन्नाचा त्याग करतं, कुणी कपड्यांचा त्याग करतं, कुणी काहीही करत असतं. कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्यांना भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असती, ते त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी नियम बनवत असतात. पण मी तुम्हाला दोनच नियम सांगितलेले आहेत, ते म्हणजे एक मद्यपान असेल आणि दुसरं म्हणजे मांसाहार असेल. दारू आणि नॉनव्हेज या गोष्टी फक्त सोडायच्या आणि आपल्या घरीच आपण भगवंताची प्राप्ती करायची. माझे घरच गाणगापूर, माझे घरच पंढरपूर या वचनावर चालायचं. कुठेही जाण्याची गरज नाहीये. अगदी गाणगापूर अक्कलकोटलाही जाण्याची गरज नाहीये, पंढरपूरला, काशी, मथुरा, अयोध्यातही जाण्याची गरज नाहीये. अगदी सावता माळ्यांच्या घरी जसे परमेश्वर आलेले होते त्यांच्या शेतामध्ये किंवा नाथांच्या घरी जसं भगवंत पाणी भरत होते, अक्षरशः तुमच्याही घरी भगवंत राहतील, हे मी तुम्हाला ठामपणे या व्हिडिओमध्ये सांगतोय. मी का हे सांगतोय, कारण याचा संबंध आपल्या त्रासाशी आहे किंवा व्हिडिओच्या कंटेंटशी आहे. आपण जर भगवंताची प्राप्ती करून घेतली तर निश्चितच आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाहीये. आता तुम्ही दत्त महाराजांची सेवा चालू केली तर सेवा चालू केल्यानंतर कोणत्या प्रकारचे त्रास होतात? पहिला त्रास असतो तो म्हणजे शारीरिक त्रास असतो. तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दत्त महाराजांची भक्ती चालू केली. आता भक्ती चालू केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला काय होतंय, तुमचं डोकं जड होतंय, गरगरतंय, डोकं दुखल्यासारखं होतंय, डोळ्यांपुढे अंधारे येतात, वाईट वाईट स्वप्न पडतात, अक्षरशः अंगातून असा कंप सुटतोय, घाबरल्यागत वाटतंय, अक्षरशः झोपून राहू वाटतंय, आंघोळ करू वाटत नाहीये, भक्तीमध्ये मन लागत नाहीये, नामस्मरणामध्ये मन लागत नाहीये, अक्षरशः नको नको होतंय, अशी अवस्था आपल्याला होते. याच्याही पुढे जाऊन काही काही वेळेस आपल्याला उलट्या व्हायला सुरुवात होतात, काही काही वेळेस आपल्याला जुलाब व्हायला सुरुवात होतात. आपण दवाखान्यामध्ये जातो, ट्रीटमेंट करतो, इलाज होत नाहीये. मग या प्रकारचा त्रास जो शारीरिक असेल, कुणाला ताप येते, थंडी वाजून येते, तर या प्रकारचा त्रास जर आपल्याला काढायचा तर निश्चित केलं काय पाहिजे. आता दुसरं म्हणजे आता शारीरिक झाला, मानसिक त्रास अनेक जणांना जडायला लागतो. आता मानसिक त्रास म्हणजे एखाद्याला काळजी वाटून राहते, सारखी काळजी की हे कसं होईल, ते कसं होईल, ते कसं होईल असं वाटायला लागतं. त्याच्यातच त्याला डिप्रेशन येतो, बीपी हाय होतो. अक्षरशः डिप्रेशन चालू झाल्यामुळे बीपी वाढतो, कमी होतो, लो होतो आणि त्याच्यामध्ये डॉक्टरांच्या गोळ्या त्याला चालू होतात. त्याला झोप लागत नाहीये, शांत वाटत नाहीये, अक्षरशः त्याला वाटतं की आता आपलं काही खरं नाहीये. अक्षरशः त्याची झोपच उडून जाते आणि त्याच्यातच दवाखान्याच्या गोळ्या चालू झाल्यामुळे त्याच्या अख्खी बॉडी नाश पावायला सुरुवात होती, किडन्या वगैरे फेल व्हायला सुरुवात होतात. मग अशा वेळेस आपण केलं काय पाहिजे? आर्थिक फटके बसायला घरामध्ये सुरुवात होते. आता दत्तभक्ती चालू केल्यानंतर तुम्हाला आर्थिक फटके का बसतात? आता तुमच्या घरामध्ये नोकऱ्या असतात, त्या नोकऱ्या जातात, वादविवाद होतात किंवा घरामध्ये भांडण तंटा चालू होतो किंवा घरातला एखादा पर्टिक्युलर व्यक्ती आजारी पडतो, त्याची ट्रीटमेंट तुम्ही दवाखान्यामध्ये घेता आणि त्याच्यामध्ये तुमची मिळकत 1 रुपया आहे, खर्च तुमचा दवाखान्यामध्ये 2 रुपये होतोय. अक्षरशः कमवलेली इस्टेट त्या दवाखान्यापारी तुम्हाला विकावी लागती, अशी अवस्था होते. किंवा एखादा व्यक्ती आजारी असतो, तो बरा होतो, दुसरा व्यक्ती आजारी पडतो, तिसरा पडतो, चौथा पडतो, अशा गोष्टी घरामध्ये होतात. ह्या एक्झॅक्टली का होतात? आता याचं साधं आणि सोपं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. तुमचं प्रारब्ध खराब असलं तर निश्चितच तुमचं ते प्रारब्ध धुवून काढण्यासाठी भगवंत तुमची परीक्षा घेतात आणि त्या परीक्षामध्ये तुम्हाला निरंतर अभ्यास करून पास होणं गरजेचं आहे. 1 मिनिट ही विश्वास ढळता कामा नाही, 1 सेकंद ही दत्त महाराजांवरचा विश्वास उरता कामा नाहीये. जे पण होत आहे तुझ्या मर्जीनं होत आहे, जे पण होणार आहे तुझ्यामुळे होणार आहे, जे झालंय ते पण दत्ताई तुझ्यामुळे झाले, हे फक्त आपण म्हणायला रोज विसरायचं नाहीये. बघा दत्त महाराज परीक्षा घेतल्यानंतर किती तुम्हाला जवळ घेतील. आता दुसरं म्हणजे याची उलट बाजू तुम्हाला सांगतो. उलट बाजू म्हणजे जर तुमच्या घरावर कुणी काही क्रिया करून ठेवलेल्या असतील किंवा कुणीतरी ब्लॅक मॅजिक असेल, बहानामते असेल, चेडूक असेल, परत आणखीन करणी गोटे बिटे तुमच्यावर काहीतरी टाकलेले असतील तर निश्चितच तुम्हाला त्रास होणार आहे. जर असुरी शक्ती, ब्रह्मराक्षस, जर काळी शक्ती तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या शरीरामध्ये असेल आणि तुम्ही दत्तभक्ती घरामध्ये चालू केली तर निश्चितच त्या शक्त्यांना दत्तनामामुळे त्रास होणार आहे आणि तो त्रास झाल्यानंतर त्या शक्ती तुमची भक्ती बंद पाडण्यासाठी ते त्यांचे प्रभाव किंवा त्यांच्या शक्त्या त्या वापरणार आहेत तुमच्यावर आणि त्याच्यामुळेही तुमचं शारीरिक स्वास्थ्य खराब होणार आहे. आता हे खराब जरी झालं तर निश्चितच दुरुस्त मात्र नक्की करता येतं बरं का. या शक्त्यांना घालवताही येतं आणि या शक्त्यांना शासनही द्यायला येतं. फक्त ते दत्त महाराजांतर्फे आपल्यात तेवढी ताकद नाहीये. आपण फक्त त्यांना आव्हान करायचंय आणि त्यांना बोलवायचंय. बघा यांची अवस्था कशी होते आणि यांची अवस्था बेकार झाल्यानंतर आपलं जीवन अगदी सफल होऊन जातं. दत्त नामाची जी कास आपण धरणार आहे ती कास आपल्याला पैलतीरावर घेऊन जाते. तर आता घरामध्ये शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, कोणत्याही प्रकारचा त्रास चालू झाला असेल तर देवापाशी एक दिवा लावा, 3 अगरबत्ती घ्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून 3 अगरबत्ती लावा. लावल्यानंतर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करा. अगरबत्ती जळू द्या. जळून झाल्यानंतर जी उदी, राख, रक्षा, अंगारा, विभूती जी पडल ती घ्या आणि एक वाटी घ्या, वाटीमध्ये पाणी घ्या, ती विभूती त्याच्यामध्ये टाका, हलवा अशी बोटाने. हलवल्यानंतर दत्त महाराजांना विनंती करा, हे दत्त आई, हे दत्त प्रभू, हे स्वामी आई, माझ्यावर कृपा कर, तुझ्या बाळाचे रक्षण कर, तुझ्या बाळाला शारीरिक त्रास होतोय, या शारीरिक त्रासातून, मानसिक त्रासातून, आर्थिक त्रासातून भगवंता दूर कर. आणि ते तीर्थ घरातल्या व्यक्तीला पाजा, घरामध्ये शिंपडा. बघा 2 मिनिटाच्या आतमध्ये तुमचा त्रास दूर झालेला आहे. असे नवनवीन कंटेंट पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.